आज अंडा करी बनवली, इतकी सुरेख तयार झाली की भाकरी कमी पडली. खूप सुंदर तयार होते, ग्रेव्हीही खूप छान होते आणि कलरही खूपच सुंदर येतो. अशा पद्धतीने तुम्हीही एकदा नक्की बनवून बघा. काय करायचं, पहिल्यांदा पाण्यामध्ये अंडी उकळत ठेवायची, कारण की अंडी उकडायला वेळ लागतो आणि नंतर थंड व्हायलाही वेळ लागतो. त्यामुळे आधी अंडी उकळत ठेवायची. तुम्ही कुकरमध्ये ठेवत असाल तर कुकरच्या शिट्ट्या जरी लावून घेतल्या तरी चालू शकतं. मग नंतर इथे मी बारीक 4 टोमॅटो घेतलेले आहेत. छोटे असल्यामुळे 4 घेतले आहेत, मोठे असतील तर तुम्ही 3 टोमॅटोही घेऊ शकता. ह्या टोमॅटोची आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मोठे मोठेच चिरून घालते आहे. टोमॅटोची ग्रेव्ही खूप महत्त्वाची असते अंडा करीमध्ये, त्यामुळे पहिल्यांदा आपण टोमॅटोची ग्रेव्ही तयार करून घेऊयात. मग मी इथे हे 4 छोटे छोटे टोमॅटो घेतलेले आहेत. मोठे असतील तर तुम्ही ते 2 किंवा 3 सुद्धा घेतले तरी चालू शकतात. करी बनवण्याच्या अगोदरच आधी पूर्ण तयारी करून घ्यायची. कुठलीही आपल्याला ग्रेव्हीची भाजी बनवायची असेल ना तर पूर्वतयारी पूर्ण सगळी करून घ्यायची, म्हणजे कसं की भाजी बनवताना व्यवस्थित स्टेप बाय स्टेप आपल्याला बनवता येते. आता मी इथे प्युरी तयार करून घेतलेली आहे. ही प्युरी मी बाउलमध्ये काढून घेते. आता हे मिक्सरचं भांडं मी असंच ठेवून घेणार आहे, कारण की मला परत पुढची ग्रेव्ही पण ह्याच्यामध्येच बनवायची आहे. त्यामुळे आता प्युरी झाल्यानंतर इथे मी कांदे घेतलेले आहेत. तर कांदे मी इथे 5 घेतलेले आहेत, साधारण मीडियम साईजचे आहेत हे कांदे. तर 5 कांदे घेतलेले आहेत. खूप मोठे मोठे असेल तर तुम्ही 3-4 सुद्धा घेऊ शकता, बारीक असेल तर तुम्ही 7-8 घ्या. आता हे कांदे बारीक चिरायचे आहेत आपल्याला, तर हा उभा कांदा चिरून घ्यायचा आहे आपण. आपल्याला हा बारीक बारीक चिरायचा नाही आहे, उभा कांदा चिरून घ्यायचा आहे, कारण की आपण जसं बिर्याणीसाठी कांदा फ्राय करतो ना तसं फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला ते ज्या आपण उभा चिरू कांदा त्यावेळेला आपल्याला ते वेगवेगळे करून घ्यायचे आहेत त्याच्या पाकळ्या. त्यामुळे हे खालचं जे देठ आहे ते काढून घ्यायचं आणि ते देठ काढून झाल्यानंतर मग उभा चिरायचा. म्हणजे काय होतं, खालती ती पकड जी असते ना ती आपण काढून टाकलेली असल्यामुळे पाकळ्या करायला खूप सोपं जातं. अशा प्रकारे कांदा हा उभा चिरून घ्यायचा. सगळे कांदे हे असेच उभे चिरून घ्यायचे आणि मग नंतर ह्याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या वेगळ्या वेगळ्या करायच्या. म्हणजे काय होतं, ज्यावेळेला आपण कांदा त्या तेलामध्ये टाकतो ना तळायला, त्यावेळेला पटकन तो क्रिस्पी होऊन जातो आणि ब्राउनिश होऊन जातो. त्यामुळे पाकळ्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या करून घ्यायच्या. अशा सगळ्या पाकळ्या वेगळ्या करून झाल्या की मग एका बाउलमध्ये हे सगळं काढून घ्यायचं, कारण की आता पुढची पण तयारी करायची आहे. नुसतं कांदाच आपल्याला ग्रेव्ही करायचा नाही आहे, तर आपल्याला लसूण आणि आलंसुद्धा लागणार आहे. त्यामुळे हे जे कांद्या आपण पाकळ्या करून ठेवलेल्या आहेत या एका बाउलमध्ये काढून ठेवायचा. आपल्याला पुढच्या ग्रेव्हीची पूर्ण तयारी करायची आहे, त्यामुळे आत्ता सध्या लगेचच कांदा तेलात नाही घालायचा आहे. आता कांद्याच्या बरोबर मला इथे लसूण आणि आलंसुद्धा लागणार आहे. तर आता लसणाच्या मी इथे माझ्या साधारण खूप बारीक बारीक पाकळ्या आहेत, त्यामुळे मी 8 ते 10 पाकळ्या घेणार आहे. तर तुमच्याकडे जर मोठा मोठा लसूण असेल तर तुम्ही 4-5 पाकळ्या घेतल्या तरी चालेल. फार जास्त लसूण घालायचा नाही आहे, कारण की मग नुसता आल्याचा आणि लसणाचाच घमघमाट येईल आपल्या त्या करीला. त्यामुळे जास्त लसूण नाही घालायचं. हे बघा, म्हणजे आता एकदम बारीक बारीक असल्यामुळे मी एक 8-10 पाकळ्या इथे घेतलेल्या आहेत. आता आलं जे आहे त्या आल्याचा अगदी अर्धा इंच तुकडा घेणार आहे आणि तो कट करून घेणार आहे. हा अर्धा इंच तुकडा घेऊन मी याचे मोठे मोठेच काप करून घेतलेत, कारण की हे सुद्धा आपल्याला मिक्सरमधूनच काढायचं आहे. आता इथे आपल्या आलं लसणाची तयारी झालेली आहे. आता एकीकडे आपलं जे अंड आहे ते शिजून तयार आहे, ते आपण बाजूला काढून घ्यायचं पाण्यातून, म्हणजे ते थंड व्हायला सुरुवात होते. म्हणजे कसं की पाण्यातच राहिलं तर ते परत गरम तसंच राहणार आणि आपल्याला सोलायला त्रास होईल, त्यामुळे अंडा थंड करत ठेवायचं. मग इथे मी तेल घेतलेलं आहे, तेल थोडं जास्तच घ्यायचं, कारण की आपल्या ह्या पाकळ्या ज्या आहेत त्या छान अशा ब्राउनिश अशा तळल्या गेल्या पाहिजेत म्हणून. आता लसणाच्या कांद्याच्या ज्या आपण या उभा चिरलेला कांदा जो आहे तो आपण तळून घेतोय. ह्याच्यामध्ये प्रोसेस काय असते, थोडंसं तेल जास्त घालायचं आणि मग त्याच्यानंतर हे तळून घ्यायचं. बरं, तळून घेताना पेशन्स ठेवावे लागतात. घड्याळाच्या काट्याप्रमाणे जवळजवळ 5 मिनटं तरी हे मोठ्या गॅसवरतीच तळावं लागतं, तेव्हा तो ब्राउनिश आणि क्रिस्पी असा कांदा तयार होतो. नाहीतर आपला विचार पडतो की अरे बाकीच्यांचा होतो क्रिस्पी, आपला कसा नाही होत. असं मलासुद्धा असं फार वेळा व्हायचं की बाकीच्यांचा कसा होतो आणि माझा कसा नाही होत. पण ह्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात, तेल जास्त घ्यायचं, मोठा गॅस ठेवायचा आणि 5 मिनटं कॉन्स्टंट ह्याला तळू द्यायचं, तेव्हाच तो अशा पद्धतीने ब्राऊन कलरचा तयार होतो. आता पुढची ग्रेव्ही करताना आपल्याला हा कांदा घालायचा ह्याच्यामध्ये पूर्ण सगळा. कांदा घातल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपल्याला साधारण 2 चमचे मोठे चमचे दही घातलेले आहे मी ह्याच्यामध्ये. हे मीडियम आहे, खूप जास्त आंबट नाही आहे आणि खूप गोडही नाही आहे. नंतर आपण कांदा आणि लसूण जे तयार करून ठेवला होता तो घालून घ्यायचा. आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे काजू. ह्याच्यामध्ये मी 12-15 काजू घातलेले आहेत, ते खूप महत्त्वाचे असतात. मी पुढे सांगते तुम्हाला की हे का आपण काजू घालून घेतलेत ते. त्याप्रमाणे अशी बारीक आणि एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची मिक्सरमधून घालून. आणि मग ही पेस्ट आपण ज्याच्यामध्ये मी कांदा काढला होता त्याच ह्याच्यामध्ये बाउलमध्ये मी हे पेस्ट काढून घेते. सगळी व्यवस्थित मिक्सरच्या भांड्यातून ही पेस्ट काढून घ्यायची. ही पेस्ट आपल्याला फार महत्त्वाची आहे. आणि ह्याच्यामध्ये काजू का घातलेला आहे हे मी तुम्हाला जेव्हा फोडणी देईन ना त्यावेळेला सांगते की ह्याच्यामध्ये मी काजू का घातला. आता आपण हे झाल्यानंतर अंडी जी आहेत त्याची सालं काढून घेऊयात, कारण की आता अंडी गार झालेली आहेत आपली, त्यामुळे सालं पटापट निघतात. गरम असती ना तर ते अंडं पकडतानाच आपल्याला प्रॉब्लेम होतो, हाताला भाजतं आणि गोंधळ होतो. त्यामुळे एकीकडे हे पण काम करून घ्यायचं. आणि आता ह्याची बघू शकता तुम्ही पटापट सालं निघून जातात. तर अंड्याची सालं अशी सगळी काढून घ्यायची. आता अंड्याची ही सालं काढून झाल्यानंतर आपल्याला ही तळून घ्यायची आहेत. तर ज्या तेलामध्ये आपण कांदा परतला होता आणि काढला होता त्याच तेलामध्ये ही अंडी देखील आपण तळून घ्यायची. अंडी तळायला वेळ लागत नाही, साधारण एक 5 मिनिटामध्ये लगेचच ब्राऊन होतात, कारण की तेलही तसं गरमच असतं आणि लगेचच ब्राऊन होतात ही अंडी. तर ती ब्राउनिश करून मग ती काढून घ्यायची. आता इथे तेल खूप जास्त राहिलेलं आहे. याच कढईमध्ये आता मी करी तयार करणार आहे. त्यामुळे हे तेल आधी काढून घ्यायचं. आपल्याला जेवढं हवं तेवढंच तेल ह्याच्यामध्ये ठेवायचं. आणि मग ह्याच्यामध्ये खडे मसाल्यामध्ये मी इथे 4 मिरी घेतलेल्या आहेत, काळी मिरी, 1 स्टार फूल आणि 1 दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. तेजपत्ता वगैरे बाकीचं काही घातलेलं नाही ह्याच्यामध्ये. या 3 गोष्टींनी छान चव येते म्हणून मी ह्याच 3च गोष्टी घालते ह्याच्यामध्ये. हे घातल्यानंतर आपण जी ग्रेव्ही तयार केली होती कांद्याची आणि काजू आणि लसूण वगैरे घालून, ती ग्रेव्ही आधी घालून घ्यायची आणि छान व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करून घ्यायची तेलामध्ये. त्याला तेल सुटलं पाहिजे अशा हिशोबाने ही ग्रेव्ही जी आहे ती तेलामध्ये मिक्स करून घ्यायची. ग्रेव्ही पूर्णपणे तेलामध्ये मिक्स झाली व्यवस्थित की मग ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आणि अर्धा चमचा हिंग. नंतर मी इथे 1.5 चमचा जवळजवळ लाल तिखट घातलं आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 2 मोठे चमचे अंडा करी मसाला घातलेला आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं. आता हे जे मसाले आहेत ते याच ग्रेव्हीमध्ये याच स्टेपला घालायचे, म्हणजे ह्याला छान असा लालसरपणा येतो आणि तरी एकदम खूप सुरेख तयार होते. त्यामुळे याच वेळेला हे मसाले घालून घ्यायचे. आता तेल सुटलं की मग ह्याच्यामध्ये आपण टोमॅटोची जी प्युरी तयार करून ठेवली होती ती घालून घ्यायची. आता तुम्ही इथे बघू शकता टोमॅटोची प्युरी घातल्यानंतर एकदम अशी छान दाटसर अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा हलवून घ्यायचं. आता मी इथे तुम्हाला सांगते की काजू का घातले. ग्रेव्ही आपण तयार करतो ना त्यावेळी त्याचं पाणी बाजूला होतं आणि ग्रेव्ही वेगळी होते, म्हणजे पाणी वेगळं होतं आणि ग्रेव्ही वेगळी होते आणि मग ती मिक्स काय अशी कॉन्स्टंट राहत नाही. थोडा वेळ झाला की लगेचच पाणी वेगळं होतं आणि मग आपल्याला ते मिक्स करून घ्यावं लागतं. ही अशी दाटसर ग्रेव्ही काजूमुळे काय होतं, बिलकुलही पाणी वेगळं होत नाही. तुम्ही आता ही उद्या सकाळी जर तुम्ही बघितलीत तरी अशीच्या अशी दाट आणि घट्टच ग्रेव्ही राहणार, ह्याचं पाणी वेगळं होणार नाही. काजूमुळे ग्रेव्हीही मिळून येते, त्यामुळे काजू ह्या कंपल्सरी घालायचा असतो ह्याच्यामध्ये. काजू नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी फुटाण्याची डाळही घालू शकता, पण काजूने स्वादही चांगला येतो, त्यामुळे काजू जास्त चांगला, नाहीतर तुम्ही फुटाण्याची डाळही घालू शकता. आता ह्याच्यामध्ये मी अंडी घालून घेतलेली आहेत. थोडंसं हलवून ह्याच्यावरती मी कसुरी मेथी घालून घेते. कसुरी मेथीने एक सुंदर असा स्वाद येतो, त्यामुळे कसुरी मेथी घालून घ्यायची आणि एकदा हलवून घ्यायचं. आपली अंडा करी तयार होते. फार वेळ लागत नाही, पटापट होते. सगळं जर इंग्रेडियंट्स तयार असतील आणि आपण स्टेप बाय स्टेप व्यवस्थित बनवली ना तर अगदी एक अर्ध्या तासामध्येही आपली अंडा करी तयार होऊन जाते. खूप सुंदर होते, याला तरीही खूप सुंदर येते आणि काजू टाकल्यामुळे याच्या ग्रेव्हीचं पाणी वेगळं होत नाही, घट्ट अशी ग्रेव्ही तयार होते. गार्निशिंगसाठी शेवटी ह्याच्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची. खूप सुंदर अशी अंडा करी तयार होते. एकदा तुम्ही घरी नक्की ट्राय करा. एक लाईक नक्की करा जर आवडली असेल रेसिपी तर, आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्सना शेअरही करा आणि प्लीज जाता जाता सबस्क्राईब करून जा. बाय.